नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
मावळला मिळणार जागतिक दर्जाचं क्रिकेट स्टेडियम, MeghataiBhagwat यांची दूरदृष्टी. मावळमधील युवा खेळाडूंना आता जागतिक स्तरावरील सराव आणि आधुनिक सोयी सुविधा आपल्या भागातच मिळणार आहेत. सौ मेघाताई प्रशांतदादा भागवत यांच्या दूरदृष्टीतून मावळमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम साकारत आहे. हे स्टेडियम केवळ खेळासाठीच नाही, तर मावळच्या तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, रोजगार निर्मितीसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी एक मोठं पाऊल ठरणार आहे. खेळ, विकास आणि संधी यांचा संगम म्हणजेच मावळचं नवीन भविष्य.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.